विकास मंडळ दर्यापूर म्हटलं का त्या गणपतीला इतिहास आहे जवळजवळ 80 वर्षाचा आणि तो ganpati आहे जुनी तहसील, जे इंग्रजकालीन तहसील आहे त्याच्यासमोर.
हे विकास मंडळाची ओपन जागा आहे, तिथं त्यांनी देखावा केला प्रेम मंदिराचा. आज गणपतीचा पाचवा दिवस आणि त्या पाचव्या दिवसाच्या महाआरतीचा मान तो मिळाला तेथीलच जुने रहिवासी रवींद्र दत्तात्रय गणोरकर, सध्या ते प्रबोधन विद्यालयाचे अध्यक्ष आहेत त्यांना व त्यांच्यासोबत 4 ते 5 जोडपे आहेत, हे सुद्धा आरती करण्याकरता इथं आलेले आहेत. विकास मंडळाला आज 2025मध्ये 80 वर्ष पूर्ण झाले. हा कार्यकाळ कसा इथपर्यंत आला याचं सविस्तर माहिती घेऊ जवंजाळ साहेब यांच्याकडून. ते या मंडळाचे जुने कार्यकर्ते आहेत.
65 वर्ष झाले या मंडळात कार्यरत आहे.
आपलं वय?
माझं वय 73.
या ganpati मंडळाचा इतिहास कसा आणि स्थापना कशामुळे झाली?
या मंडळाची स्थापना देशमुख वाडा आमच्या इथं आहे. त्यावेळेस ॲडव्होकेट चंद्रशेखर देशमुख या ठिकाणी होते. त्यांच्या वाड्यासमोर या मंडळाची स्थापना झाली.
जुन्या काळात असे कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले जे समाज उपयोगी होते?
जुन्या काळामध्ये आमच्या इथं साहित्यिक लोकांचे कार्यक्रम फार होत होते. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जे जे जुने लोक, लोकमान्य टिळक यांच्या चारित्र्यावर मार्गदर्शन करण्याकरता साहित्यिक या ठिकाणी आम्ही बोलावत होतो आणि सर्व लोकांसमोर त्यांचा आदर्श ठेवण्याचा आम्ही.
त्यावेळेस नाटकाची प्रथा होती, तर त्यावेळेस तुमच्याच मंडळातले काही लोक नाटकात सहभाग घेतला?
हो, आमच्या मंडळामध्येच नाटक होते. त्यावेळेस महिला मंडळी सुद्धा या ठिकाणी नाटकात भाग घेत होती आणि मोठे वकील मंडळी सुद्धा या नाटकामध्ये भाग घेऊन समाज प्रबोधन नाटकाद्वारे करत होते.
ज्या मंडळाला 80 वर्षाचा इतिहास आहे, 80 वर्ष मंडळ टिकून ठेवणे ही की साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे त्या मंडळात किती नवीन आणि जुन्याचा सामोपचार असेल. काय दादा आपलं
शंतनू अनिलराव बोरेकर.
काय वैशिष्ट्य काय तुमच्या मंडळाचं?
वैशिष्ट्य आम्ही हे दरवर्षी हे रोगनिदान शिबिर राबवतो, पशुवैद्यकीय शिबिर, असेच काही समजा जनहितार्थ अजून शिबिर जे येईन ते शिबिर राबवण्यात येते.
काही इतिहास माहिती आहे काय तुमचे ऑर्केस्ट्रा गिस्ट्रा?
आमचं हे जे मंडळ आहे, आमच्या आजोबा पंजोबापासून चालत आलेली परंपरा आम्ही कायम राबवतो. जुनी वस्तीपासून, म्हणजे जुनी वस्तीचा राजा असं मंडळ आहे आमचं. आज 80 वर्ष झालेलं आहे मंडळ आहे.
यावर्षी जे 80 वर्ष आपण यावर्षी गणेशोत्सवाचा साजरे करत आहोत आणि 80 वर्षामध्ये जवळपास ही आमची चौथी पिढी आहे. तेव्हापासून ही परंपरा चालू आलेली आहे आणि तेव्हापासून हे खंड न पडता हा गणेशोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा करत आहोत.
आणि या मंडळामध्ये आधीचा जो काळ होता आहे तो होता ऑर्केस्ट्रा वगैरे अशा पद्धतीचे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम त्या वेळेला राबवले जात होते. परंतु आता काय आहे, काळ बदललेला आहे, मोबाईल आलेला आहे. तर त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहे त्या गोरगरिबापर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने या मंडळामध्ये गेल्या काही वर्षापासून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये विशेषतः आहे पशुवैद्यकीय शिबिर, जे ढोरांच्या आरोग्याकडे कोणत्याही शासनाचं किंवा कोणाचं लक्ष नाही. आम्ही मंडळाच्या वतीने एक दिवस पशुवैद्यकीय शिबिर राबवून आमच्या पूर्ण ग्रामीण भागामधील जेवढे काही हे आहेत, प्राणी आहेत, त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं रोगनिदान या ठिकाणी करतो आणि त्यांना स्वस्त म्हणजे फ्रीमध्ये औषध वाटप आम्ही या ठिकाणी करतो.
आता सध्या तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर हे जे इथले कार्यकर्ते आहेत यांच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
यांच्या बाबतीत आपल्याला असं म्हणायचं आहे की तशी आमच्या मंडळाचे जे पोरं आहेत, जवळपास 50 ते 100 पोरं सरकारी कार्यात कार्यरत आहेत आणि समोरची ही पिढी अजूनही अशीच प्रगतिशील आणि व्यायामात किंवा सांस्कृतिक भागात किंवा प्रत्येक गोष्टीत अग्रेसर राहिली पाहिजे, अशी माझी आपल्या पूर्ण एरियातल्या मंडळाच्या वतीनं माझी अशी इच्छा आहे.
दर खोदापासून तर अध्यक्षपर्यंतची हे मजा आहे. विचार जर केला तर या मंडळात कार्यकर्ता जो राहतो त्याची इथं किंमत केली जाते आणि याचं उदाहरण म्हणजे या मंडळाचे सध्या अध्यक्ष असलेले विजय भाऊ चौधरी. असं मंडळ या महाराष्ट्रात आहेत म्हणून अशा मंडळाला 80-80 वर्ष ते न कुठं क्रॉस देता पूर्ण करतात. वर्षी यांचे देखावे चांगले चांगले असतात, पण यावर्षी यांनी प्रेम मंदिर.
प्रेम मंदिर हे जे आहे एक हिंदू मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे उत्तर पश्चिम वाराणसी या भागामध्ये आणि त्याचा यावर्षी आम्ही मंडळाच्या वतीने देखावा या ठिकाणी केलेला आहे.
Ganpati दर्शन daryapur हे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.